बाई, रोज उठला घ्या भाजीचं टेन्शन आहे. रोज उठून काय बनावा भाजीला काय कळा ना गड्यानो. ते कांद्याची भाजी खाऊ खाऊ फार तोंडाला फेस आलाय. बाई मेथीची भाजी चांगली पिंड भाऊची, घ्या काय एखादी जोडी. इकडे दिसत नाही असते तर मी विचारलं असतं. जाऊ दे घेऊन टाक किती.
चला भाऊ आलोय वावरा का गारका देत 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 देत. राना चालली माळसाना रे, खंडेरायाची घेऊन भाकर. राना चालली माळसाना रे, खंडेरायाची घेऊन भाकर. देवा माझ्या बाई झोपल्या पलंगाला, मला सरानी हाय त्यांच्या शेवेला. माळसा बोलती लाड लाड, खंडेरायाची घेऊन भाकर. या गावाला लय मावा झाला येड्या, याला गावाला मारायला लागल माव्यावाला औषध. हं? चला आईला इड का शरद भाऊ दिसतोय काय काय वावरात आजबत आहे काय ना भाऊ, पाहतो जाऊन त्याच्या.
आईला कंबार लय जाम झालं, थोडं राहिलंय. मजूर राहिला बी लय दिवस चांगले आले.
अरे काय रे एकटाच बर मिळतो,
काय रे पिनू भाऊ, या काय?
काय करतोय?
अरे डोंगळे लावायचे, पाय ना केवढे मोठे झाले.
हा ते पहिले कोणचे लालचे लावेला असतील, हा ते गावठीचे लावतो का
हा लालचे. हा गावठीचेच लावायचे ना.
एवढे?
हा पाय ना, अरे अरे मजुरं भेटा ना रे.
आईला मजूर आणलं लय बाबा, त्यांचं तर पक्की हळद लागली त्यांना,
हा ना, मग काय आता घरच्या घरीच बांधून राहिलोय.
थकवा आला असेल.
अरे कधी सवय नाही ना, ना गट्टे पडले पर हाताला.
हा मग सवय नाही ना
तर काय करतो आता, शेती शेती काय आता सोपी नाही राहिली.
बरं. हा नाही बाबा ते असं आहे काय म्हणते ना, येर म्हणती खंदून पाय, शेती म्हणती करून पाय, हं लगीन म्हणतं करून पाय, सोपं नाही बाबा हे.
तो आलं बरं आहे, तो घरच्याच माणसं असल्यामुळं तुला मजूर लावायची गरज नाही.
लागत याच रे नंतर नंतर घरचे कटाळात या.
हा ते आहे.
या बाई तिकडे वरल्या मळ्यात गेलो, तिकडे पाणी लावून आलो.
हा गाव हो का?
हा गावा
मी सकाळी तिकडे चक्कर मारला, लय मावा पडेल होता त्याच्या गाव.
अरे मावास लय झाला रे.
हा नाही मवे कुठून आले बा, पहिले नव्हते गावाला मवे आहे ना.
नाही नाही हे काय झालं माहितीये का, मध्ये पाऊस झाला ना, ते वांग सट्टीला पाऊस झाला पाय, त्या पावसापून ते रोगाताना पक्की जाम केले माल.
हा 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 बरोबर आहे. फवारे मारून द्यायचे, होऊन जाईल क्लिअर.
हा करतोय थांब, उद्या फोन देतो मारून.
हा हा इकडे कुठं झालं?
इकडं आता खाल्ल्या मळ्याक जातो
खाली काय मेथी लावेल ना?
मेथी ना
मेथी भारी आली बघता आली.
पाहिले का तो?
चांगले वीस एक हजार रुपये होतील तो.
अरे कायची नेमकी बाजार कमी झाली?
नाही नाही, काय कमी जास्त चालूच राहत आहे.
अरे चालूच राहतो तुला माहिती आहे का, पण माझं माझा माल आला का बाजार ढसाळली बुवा.
आईला शेतीचं असंच गंमत आहे बा. माझं तेच आहे. आता मी नाही का तांबाटे लावले होते, लोकांचे काय पैसा लोकांनी कमावला त्या तांबाट्याचा.
हम्म ए काय कोटीनं पैसे घेतले
जेव्हा मा काढायला आले ना भाऊ, फेकून द्यावं लागले बरंच कॅरेट.
मग सांग बरं, किती तो किती खर्च वाया गेला.
अरे काय सांगतो बाय, तारे बांबू सगळं विकतचं घेतलं होतं मी.
मग सुतळ्या बितळ्या
जवळजवळ दीड एक लाख रुपये लागले होते आणि वीस पंचवीस हजार रुपये झाले.
लागले असतील. मग सांग बरं कसं काय करायचं शेतकऱ्यांना?
आईला मी तर एवढं वैतागलोय ना, काही माप नाही माहिती का.
अहो पण मग तो गहू बिव करून द्यायचा. मी तर आता असं ठरवलंय, ठोक पिकं करायची मर्जी.
हा ते तो बरोबर आहे, पण आता मा कसं आहे रे, मा काय एवढं बिगा बरंच आहे.
तुला एक तर जमीन आहे कमी
हा तो काय तसं आता तुला दहा एकर जमीन आहे.
नाही नाही आपले लई भाऊ.
हा असं त्यामुळे तुला काय चाल आहे.
हा ही वडिलांची पुण्य आहे असं आहे ते, वडिलांनी कमवून ठेवलंय मग चाललंय.
बरं आहे बरं आहे. बरं बरं.
रंगी दळीतीन बाळ्या पीठ खातोय आपलं काय <laughs> मरून जाऊ.
<laughs>
कोणाला भाऊ दादा म्हणायचं, कोणी लगेच येतो माश येतात माहिती का.
हा तो बंगल्याचं काम चालू आहे ना गावात?
हा गावात चालू आहे
कितीला दिलं रे ते?
ते, मस्त पंचवीस लाखाला बसले.
पंचवीस लाखाचा बंगला?
पंचवीस लाख.
या बाबो, अरे माहिती झोपडीचा अजून मला तिला पत्रे टाकता ना माहिती का कौलं बदलून.
तसं नाही झालं. अरे बिग्यात कुठं पोट भरत का भाऊ?
तर काय करावा आता, आई बाप ग बिचारे गरीब होते.
अरे पण ते कष्ट करू करू जाम झाले ना.
हा त्यांचं पुरं आयुष्य मोलमजुरीतच गेलं
मग आता काय करतील भाऊ?
आणि त्यांची गरिबी असल्यामुळं आपलं शिक्षण झालं नाही.
हम्म
आणि एक तर ते कंपन्याचे भरोसा नाही रे.
अरे कवा बंद पडली सांगताच येत नाही.
अरे तीन तीन महिने गेला की लगेच ब्रेक देऊन टाकते बसा घरी.
मग त्यांना माहिती ना पुढं जर हे जर कायमचेच लटकले तर आपल्याला प्रमाण हे ते करायला लागत, यांना फिक्स घ्यावा लागत.
बरोबर आहे.
लोक चंचल झाले भाऊ आपल्या आणि शेतकरी नाही नांगरगट्टी राहिली.
नाही नाही
आपल्या शेतीचं कसं आहे, थोडं केलं तर गोड, आली बाजार तर बरं, नाही तर डळले वाऱ्यावर परपंच.
ते तर आहेच. नशीबवान आहे तू.
हा बरं किती राहिलं बांधायचं?
हे काय एवढं एवढं राहिले.
एवढं राहिलं?
हा घेतो बांधून मग काय आता.
हा एवढं बांध, मी पाहतो माय मेथी कशी काय झाली.
हा बरं बरं ये मग.
आली काय काढाय पाहिलं?
सकाळी चक्कर मारला होता, चांगली एवढी झाली काढायवर चालेल ना ती.
आली ना, मग पाहतो एकदा जाऊन, आणि मग जर काढाय आली असेल तर घरी चर्चा करतो.
हा मग. हा हा मग घ्यावं काढून.
उद्याची उद्या फायनल.
हा मग काय.
आपले का माणसं आहे तुला माहिती आहे, एकदा वावरात आणून घातली त्या झालं कामच मिटलं.
हा ते तर आहेच. बरं ये मग काय आता.
चाल मग पाहतो खाली जाऊन.
हा ये. बरं बरं ये.
आईला पिनूची मजा आहे बा. त्याला काय आता दहा एकर जमीन आहे, एकूण तर एक आहे, घरी माणसं भरपूर आहे त्याचे. हां, त्याला मजुराची गरज नाही. आता गहू त्याने लावेले पाच एकर, आता इकडं मेथी लावेले, चांगला करोडपती होईल तो. पंचवीस लाखाचा बंगला. आईला वा रे पिनू, लय भाग्यवान आहे पिनू, लय भाग्यवान आहे. आपले दिवस असेच जायचे.
बाई मस्त लाल कोराची भाजी आहे. हा, दोन जुड्या तोडल्या, घरी नेऊन ठेवल्या. आता परत आले पराठे करायचे म्हणून. बाई अशी गावठी भाजी कुठे भेटणार रे?
हो बाई, बाई
काय पिनू भाऊ?
का आमची भाजी घ्यायची तुम्ही? ही भाजी तुमच्यासाठी केली का मी?
अहो पिनू भाऊ, तुमच्या भावाला आहे ना लय तोंडवडी आले होते मेथीची भाजी खायची म्हणून.
हो मी तिची पण तुला बरी आमचीच दिसली.
म्हणून काय झालं आता भाजी पुरती घेतली मग.
तुमच्या त्या दिवशी माझी बायको मिरच्या घ्यायला गेली तर तो किती वटवट लावली तिला.
अहो मिरच्याला मिरच्या असल्या मग घेऊन गेली काय वाटत नाही, पण ते मिरच्या चिवडीत बसली तिड.
मग का तिनं काय मिरच्याच्या झाडांचे फुलं नेले का काय? हा
अहो चार पाचच येईल होता, पहिलाच खुडा होता त्या मिरच्याचा.
असं नाही हो, तुम्हाला आहे ना माझं देख होतच नाही, पण पहिल्या पाहून नाही.
अहो दाखवायचं नाही, पण पहिलाच खुडा होता आणि त्याच्यात ते चार पाच मिरच्या आल्या होत्या. ते मला भाजीला नव्हते मिरच्या म्हणून मी घ्यायला आले होते. आणि त्याच्यानंतर तुमच्या बायकोने तोडून नेल्या त्या.
आणि
मग मला काय उरलं का सांगा बरं?
तुमचा तो पहिलाच खुडा होता.
हां.
हा आमच्या अजून बाजीला आम्ही शाज लावेल नाही उपटायला, तर तुम्ही लगेच बी लागले बी.
अहो पिनू भाऊ, मी मस्त लावले कांदे. कांद्याची पात खाऊ खाऊ तुमच्या भावाच्या तोंडाला फेस आलाय पार.
हो मग इकत आणायची.
अहो ते जाईना ना गावात.
अहो जाय ना मग, तुम्ही जायचं पायी पायी.
मी गेले असते पण मग
तुम्ही पायी पायी गेल्यावर थोडं शरीर तरी बारीक होईल.
व झालं असतं, मी पाय पाय गेले असते, पण पोराला डबे द्यायला वेळ होईल ना.
हम्म बरं जाऊ दे आता. तुम्ही किती भाजी उपटली
अजून सुरुवातच आहे,
हो? तुम्ही किती एवढी एवढी घेतली म्हणते? हा
अजून सुरुवातच केली.
अहो मला इड दिसत ना वहिनी, तुम्ही कस काय बोलू राहिले हे पाना. हा एवढ्या डोक्यामध्ये दहा एक जुड्या निघाल्या असतील माहिती की ही भाजी गेली कुठं मग?
कुठं काय दिसत आहे सांगा बरं. मला काय माहिती कुठं गेली.
अहो तुम्हाला काय माहिती, मी तुमचंच नाव घेणार ना. इड उपटेल दिसते तेवढी.
हो मी तुम्हाला इकडे दिसले ना, माझ्या हातात पाहिले ना केवढी जुडी आहे.
अहो केवढी जुडी नाही
ते बाकीचं मला काय माहिती, कुणी येऊन उपटून गेलं असं मागायला नाव घेत्या बाबा.
असं थोडं आहे. मग तुम्हाला निदान तोंड नव्हतं का आम्हाला विचारायचं?
आता इकडं वावरात कुणी असतं तर विचारलं असतं, आता घरी येऊ का विचारायला?
अहो विचारायला म्हणजे असं आडबंगपणा चालतो का बाई? इड पहा ना किती मोठं खळच करून ठेवलं तुम्ही.
हा का एवढं विचारतो पुछतो आपण काय वाहिले का? हा आपण भाऊ बंदच आहे ना.
अहो आपण भाऊ बंदचे आपल्याला कोणाचं सुताक पडलं तर ते एकत्र धरायच लागणार.
मग
पण मला काय म्हणायचं वहिनी, तुम्हाला हे पटलं नाही.
आता तुम्ही एवढं डोकं उपटलं, उद्या लोक ते कामाच्या बाया आल्या समजा वरल्या मळ्यातून तर ते लगेच चालू चालू दोन बुचके उपटतील आणि जातीलच ना. म्हणजे एकाना आज लावलं घरच्यांनी तेव्हा दारच्यांना काय घेणं.
अहो भाऊ, मी कधीच येत नाही वावरामध्ये पाय द्यायला लवकर, पण आज उगाच तुमच्या भावाच्या तोंडवडी आलं होतं म्हणून आले, त्याच्यात तुम्ही एवढे बोलू राहिले.
अहो हा, पण मग आता माई भाजीचे नुकसान किती केली तुम्ही?
कुठं नुकसान केली मी? मला काय माहिती ते कुणी काढले कोणी नाही.
अहो कोणी काढलं म्हणजे तुम्हाला मी पाहिल्यावर तुमचंच नाव घेणार ना.
मला काय नाव घेऊ नका, मी काय भाजीला हात नाही लावेल तुमच्या. आणि तेवढी तो उपटली ना भाजी तेवढी तुमच्या हातात देते धरा.
आणि एवढ्या भाजीनं काय होईल?
मग एवढीच उपटली, आज उपटायलाच बसत होते तर लगेच तुम्ही आले मला बोलायला.
मग बरोबर आहे ना, तुम्ही जर एवढं
हा तुम्ही फक्त आमच्या वावरात येऊन दाखवा, मग तुम्हाला सांगते. वा रे वा.
जावा तुमचं वावर काय बाई आहे बुवा, न विचारता भाजी उपटून ने सुटली बुवा. हं अरे आ किती झाले भाऊ बंद म्हणून काय पिण्यालाच खायचं काय सगळं? हं जाऊ दे आता मी दोन चार माणसं पाहतो आणि सुताळ्या गावातून घेऊन येतो. आजच्या आज फायनलच करून टाकतो भाजीचं बी. जाऊ दे चल, माय ना पक्क डोक्यात आलंय, नाही तर या बाई येता जाता बाया येतील इकडून उपट दोन जुड्या, ते अंगून उपट दोन जुड्या, म्हणजे जे तोंडात घास आलाय तोही जायला बसलाय. त्याच्यापेक्षा नको, मी पहिलं गावात जाऊन सुताळ्या घेऊन येतो.